तर खाली ना कंपाऊंड तोडायचं काम चालू आहे. तर चला आपण पाहूया काय चाललं आहे ते. तर हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये भरपूर काही गोष्टी आहेत आणि आज आपल्या कंपाऊंड जे आहे आपल्या गेलं आहे, कारण बाजूचं काम चालू असताना ते जेव्हा खाली पाया हे करत होते तर त्यांच्याकडून चुकून धक्का लागला त्या याला भिंतीच्या खाली आपल्या कामाला, तर त्यामुळे इथे थोडा तडा गेलेला आहे.
त्याला तडा
त्यामुळे एका बाजूने जी आहे भिंत ती थोडी तोडावी लागली आणि नंतर बाजूचं काम चालू करणार आहे.
तर आता मी चालली आहे खाली आणि खालची सर्वात खालची जी रूम आहे छोटी ती आज साफ करते, कारण तिथे एक बँकमधलेच एक जण आहे साहेब, तर त्यांना दिली आहे एक रूम. फॅमिली नाही आहे, फक्त एकच जण राहणार आहे. त्यामुळे मग मी आता चालली खाली थोडी साफसफाई करण्यासाठी आणि मावशींना पण घेते <laughs> मदतीला. तर चला मग मावशींना सांगितले मी साफ करायला, तर मी पण जाते काही उचलायचं असेल सामान तर, कारण तिथे बरंच फर्निचर आपलं फर्निचरचं वगैरे सामान आहे. तर
ही आपली खालची रूम आहे आणि आता आम्ही साफ करणार आहोत. हे सगळे खोके वगैरे सगळे जाळून टाकायचे आणि ही त्यांना साफ करून देणार आहे आज रूम. इकडचं फर्निचरचं सामान आहे सगळं.
हे सर्व खोके मी उचलून बाहेर बाजूच्या प्लॉटमध्ये नेऊन जाळून टाकलेले आहे. तिथे काम नाही चालू, त्यामुळे तिथेच सर्व प्लॅस्टिक वगैरे खोके वगैरे काय असतील ते सगळे जाळून टाकले तिथे नेऊन. तर इथे त्यांचं काम चालू झालेलं आहे. भिंत पाडून टाकली थोडी आणि तर काम चालू आहे, त्याच्यामुळं आवाज खूप येत होता, त्याच्यामुळे मी म्यूट केला आवाज. आणि त्या मावशी म्हणत होत्या की मी बाकीच्यांचे कामं करून येते, मग तुमचे रूम साफ करून देते. तर म्हटलं ठीक आहे, तुम्ही बाकीच्यांचे काम करून या आणि तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ते पुसून वगैरे घ्या, पण आजच घ्या पुसून. तर म्हटलं ठीक आहे.
इथलचं प्लॅस्टिक सगळं उचलून घेतलं, आता आहे ना इकडचं साफ करायचे.
ये तो पूरा काम है क्या नहीं?
तर इथं सर्व कचरा, प्लॅस्टिक वगैरे जाळून टाकले. आता मी झाडून घेते रूम.
येते ना संध्याकाळपासून.
तर आता सगळी रूम साफ झाली, आता फक्त पुसून घ्यायचंय. सर्व सामान बाहेर काढून ठेवलं, जाळलं, झाडून पण घेतले. आता फक्त पुसायचं बाकी आहे फरशी. तर आज खालची रूमची साफसफाई झालेली आहे, आता फक्त पुसायची बाकी आहे. आणि आता खाली आली तर म्हटलं हे आपलं चप्पल स्टँड पण थोडं साफ करावं. फरशी सामान ठेवलं आहे, बाकीचे मी ते व्यवस्थित ठेवा. आता हे चप्पल स्टँड पुसून घेते, बाकीचं थोडीशी साफ करते. कामवाल्या बाई करतात पण तरी एवढ्या साफ नाही करत व्यवस्थित, इकडची नाही साफ करत, जिना वगैरे घेतात पुसून, पण एवढं मी साफ करते आता बऱ्याच दिवसांनी.
तर पहिल्यांदा जिन्याखालची जी जागा आहे ते मी झाडून घेते आणि नंतर मग चप्पल स्टँडवरचं जे सर्व सामान आहे ते मी व्यवस्थित लावून ठेवते. आता हे गाडीत स्कूटरचा चार्जर आहे, चार्जिंगवरची जी गाडी आहे त्याचा चार्जर आहे, तर ते नीट ठेवते व्यवस्थित. आणि नंतर मग मी आता तो जिन्याखालची जागा झाडून घेते पहिले, त्याचं व्यवस्थित सामान लावून ठेवते.
हा. अच्छा.
किती वेळ शाळेच्या वेळेत कार्यक्रम?
हा, 8:30 ते 12:30 होतं आज कार्यक्रम. ग्रँड पेरेंट्स डेचं सेलिब्रेशन होतं स्कूलमध्ये.
हो ना.
हा, जायचं ना तुम्ही?
पण डान्स
डान्स नाही, पण कार्यक्रमाला जायचं की.
हो ना. ते म्हणे डान्स करायला लागतो म्हणे याच्यासोबत.
नाही नाही, ज्यांना डान्स करायचा आहे ना त्यांनी फक्त नाव द्यायला सांगितले होते त्यांनी. हा, जायचं ना कार्यक्रमाला. अण्णा आले ते, शंभूचे बाबा आले ते. हा, ते गेले कार्यक्रमाला गेले, आता येतील 12:30 वाजता. हा, तेच खालची रूम साफ केली आणि स्टँड पण साफ करते थोडं. हा, भाड्याने. हा, ते बँकवालेच आहे ते. हा, बँकवालेच स्टाफ आहे.
दूध खालीच विसरलं होतं आज आमचं.
हा.
दूध ना खालीच विसरलं होतं.
हा. हा, नाही, आम्ही डेअरीमधूनच आणतो दूध.
हा, डेअरीमधून कोण आणणार आहे बाई?
हा, जायचे तिकडूनच येतात ना, मग डेअरीमधूनच आणते दूध.
हा.
तर आता मी पुसून घेते हे स्टँड, चप्पल स्टँड. हे तीन फ्लॅटला तीन केलेले आहे. हे फर्स्ट फ्लोअरचा आम्ही सेकंडला राहतो म्हणून हे, आणि थर्डवाल्यांना तिकडचं चप्पल स्टँड बनवले आहे. तर आता मी हे पुसून घेते परत. थोडं लायझॉल घालून पुसते.
शूज पण धुवायला लागतील. हे शूज आहे ना, आता मी उद्या धुईन पण आता सध्या, कारण आज उद्या ना. तर आता माझं दरवाजा साफ झाला आहे, वरचं पण पुसून घेतलंय आणि स्टँड पण, आपलं चप्पल स्टँड पण साफ करून लावून दिलंय. खाली हेल्मेट ठेवलं, बाकी शूज वगैरे. आणि यांच्या शूज आता मी हे उद्या धुईन, कारण बरेच पावसामुळं खराब झालेत, त्याच्यामुळे ना उद्या धुवून टाकून माझं मी हे शूज. वरचं पण साफ केलं, कारण वरचं लई खराब झालं होतं, कोणी काय पण ठेवतं. आता बाकीचं सर्व सामान मी इथं ठेवलेलं आहे, जे नाही लागत ते.
आ, काय आणलं? अरे वा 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 वा. कोणी दिलं तुला?
स्कूलच्या मॅडमनी दिलंय मला.
स्कूलच्या मॅडमनी? कोण आलं रे?
माझे फ्रेंड्स आले होते, त्या मॅडमनी दिला.
आणि केळ दिलं का?
हा, हे बी दिलाय.
आणि कोण आलं स्कूलमध्ये?
हे टिफिन टिफिन काढून घ्या आता. काय दिले याच्यात?
काय ते हे दिलंय उपवासाच.
उपासाचं फारसाण.
डबा काही खाल्लंच नसेल नाही शंभूने तर.
काय ते आज डबा खाया वेळच कुठे बाबा.
तसंच आणलंय यांनी.
आता इथं खावा लागेल.
हा,
इथं दिलता एक एक लाडू सगळ्यांना.
मग तेच खात बसला असेल तर.
त्या काय ते लाडू खायला लागले.
तर शंभूच्या स्कूलमध्ये ग्रँड पॅरेंट्स डेचं सेलिब्रेशन होतं आणि त्यामुळे सर्व ग्रँड पॅरेंट्सला इन्व्हाइट केलं होतं आणि त्यांना डॅन्स केला. शंभू इथे शूटिंग करत आहे डान्सची, पण त्यांनी काही एवढी व्यवस्थित नाही केली, सर्व अर्धा अर्धा आलेलं आहे. आणि इथे डान्स करत आहे सर्व आजी आजोबा. खूप छान वाटत आहे, एकदम भारी वाटत. आणि अण्णा सकाळी चालते. तर अण्णा सकाळी घरी नव्हते आले, अण्णा डायरेक्ट स्कूलमध्येच गेलते आणि माझे पप्पा पण येणार होते, पण काही काम निघाल्यामुळं मग ते कॅन्सल झालं त्यांचं यायचं.
हे काय डान्स डान्स करायला लावला होता ग्रँड पेरेंट्सला.
तुम्ही केलं काय?
मुंडकं दिसत नाही ना.
व्हिडिओ काढायला सांगायचं, सांगायला पाहिजे होती कोणाला तरी.
शंभूकच दिल तर शंभूने काय कसलं फोटो मारलं.
व्हिडिओ काढायला पाहिजे होता.
हे काय शंभूने मारलेला फोटो काय आता काय मी हे काय
ते दुसरं कोणाचा तर द्यायला पाहिजे होता का?
मग ते शेवटचा फोटो काढायचा होता एका मॅडमचा.
नाही, ते डान्स करताना व्हिडिओ.
डान्स करताना आहे शाळेने काढला.
शाळेने काढलाय का? त्यांच्याकडून घ्यावं लागेल.
यान लय फोटो मारलं बरं का.
नाही पेढे.
हे काय हे? बोल ना बाळा, तुला कुठे उतरावी तो? खाली म्हणजे तू वर कुठे गेला?
तर आनंद ते आले आणि नंतर मग मी बासुंदी होतच आली ती, त्यामध्ये पेढा टाकला. पेढा टाकल्यावर पण छान होते आणि साखर थोडीशीच टाकली आणि खूप छान होते. आनंदसाठी स्पेशल बनवली होती मी आज बासुंदी. तर येथे मी आळूच्या वड्या केल्या आहेत. येथे आहे बासुंदी आणि खूप छान झाली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. आणि इथे आहे डाळ, भात आणि चपाती, असं आहे जेवण. तर त्या मावशींनी ना पूर्ण रूम साफ करून दिली आहे, पुसून वगैरे घेतली. टॉयलेट वगैरे पण बाथरूम घासून घ्यायला सांगितलं होतं त्यांना. तर त्यांनी भिंत पाडली, जेवढी पाडायची होती तेवढी, आणि नंतर त्यामध्ये आता सिमेंट भरलं आहे.
याच्या पानांची भजी होत्या छान.
अण्णा, त्या वेलाची माहिती सांगा ना थोडी, 1-2 मिनिटं व्हिडिओ मध्ये.
नमस्कार. त्या वेलाचं नाव आहे मयाळ. मयाळाचा हा वेल याची पानं भजी करून खाण्यासाठी गुणकारी आहेत, म्हणजे चवदार आहेत. आणि ही पानं स्त्रियांच्या रक्तप्रदर आजारावर गुणकारी आहे. याची भजी होती, भाजी पण होती. भाजी थोडी गिळगिळीत होती, पण भजी चांगली होते ती थोडी.
अच्छा.
आणि ही पानं खाल्ली तर स्त्रियांच्या रक्तप्रदर आजारावर ही पानं गुणकारी आहेत.
हां हां.
आणि कुठं फोड आला असेल, गाठ आली असेल, सूज आली असेल, त्याच्यावर पानाच्या एक बाजूला थोडं गावरान तूप लावून गरम करून त्या सुजेवर, फोडावर किंवा गाठीवर जर बांधलं तर ती गाठ थोडी थोडी कमी होते.
हां. अच्छा. अच्छा.
साधारणतः 21 दिवसामध्ये नॉर्मल असलेली गाठ नाहीशी होते.
हां हां.
म्हणजे ह्या पद्धतीनं ही वनस्पती तशी दिसायलाही छान दिसते. त्याच्यामुळं एकतर घराच्या अंगणाची शोभा वाढते, दुसरी औषधी आहे आणि तिसरी गोष्ट खाण्यासाठी पण चांगली आहे, रुचकर, विशेषतः भजी करून खायला. Thank you.
Thank you. Thank you माहिती सांगितल्याबद्दल. तू काय करतो आता? चल इकडे. तर यातली मी आता तुम्हाला भजी करून दाखवणार आहे. तर मी आता यातले पानं तोडते. तर हा वेल अण्णांनी मला मी गावी गेल्यानंतर माझ्याकडे दिलता लावायला. मग मी इकडे शिरूरला आल्यावर हा वेल लावला आणि खूप फास्ट वाढला हा. एक महिन्यात बघा किती वाढलेला आहे. आणि त्याला खत पण टाकले, त्यामुळे जरा फास्ट त्याची ग्रोथ झाली. आणि खाली पण लावलेला आहे, दोन्ही बाजूंना खाली पण लावलेला आहे झाडांच्या तिथे. एवढे पानं तोडले आहे मी, 7-8 असतील पानं. तर आता भजे बनवून दाखवते. तर यामध्ये मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्यात मीठ टाकून थोडं 5 मिनटं ठेवलं होतं. तर इथे मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडं मीठ टाकून 5 मिनटं ठेवलं होतं. आणि आता त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि ओवा याचं बारीक करून त्यामध्ये मी मिक्स केलं आहे. जे आपण रेग्युलर भज्यांना वापरतो तेच करायचं आहे. फक्त आता यामध्ये हे पानं मी धुवून घेते आणि याचे बारीक कापून घेते, कापून घ्यायचे. त्याच्यामुळे मी कांदा बारीक कापलेला आहे. चला कापून घेतलेले. आता मी याच्यामध्ये ॲड करते पानं. याचे भजे छान होतात भाजीपेक्षा.
आणि आता याच्यात बेसन ॲड करते मी. तर बेसन ॲड केलं आहे, आता थोडीशी हळद टाकते. आता मिक्स करून घेते. मी आता हे सर्व मिक्स करून ठेवलं आहे आणि आता हे 5 मिनटं असंच भिजवून ठेवायचं. म्हणजे राजापूरचे मामा पण आलते आणि मामा म्हणजे आरती त्यांचे सासरे आलते आणि अण्णा पण होते आणि ते मुक्कामाला थांबले होते आज. तर मी त्यांच्यासाठी स्पेशल बनवलं होतं वांग्याची भाजी आणि बटाट्याच्या चकल्या, भजे, भाकर आणि मसाले भात बनवलेला होता आणि त्यांना पण खूप आवडलं जेवण. तर सर्वात शेवटी मी भजे करायचे ठेवले होते. गरम गरमच चांगले लागतात भजे. मग अण्णा बसल्यानंतर मग मी त्यांना गरम गरम भजे नेऊन दिले आणि खूप छान झाले ते भजे. या अगोदर पण मी या पानांचे भजे केले होते, तेव्हा मला असं वाटलं की नाही कसे लागतात आणि कसे नाही, पण खूप छान लागतात, टेस्टी लागतात भजे याचे. तुम्ही पण
बनाना, लाडू, ही भेळ कुणी आणली तुला?
पाणी.
अण्णा बाबांनी, राजापूरच्या बाबांनी आणली ना?
नाही, बाबाने खालची मला लाड.
खायची का देऊ? ओके.
तर असा होता आजचा ब्लॉग आणि ग्रँड पेरेंट्स डे स्पेशल झाला आणि मयाळ वेलाची माहितीसुद्धा अण्णांनी एकदम चांगल्या पद्धतीने सांगितली. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तेव्हापर्यंत बाय बाय.